एखाद्या आमदाराने आरोप केला की मला बोलू दिलं नाही तर आपण समजू शकतो, पण अधिवेशन सुरू होण्यापूर्वीच जर कोणी बोंब करत असेल की मला बोलू दिलं जात नाही, तर हे किती ढोंगीपणाचं आहे, किती नाटकीबाज आहे ते आपल्या लक्षात येतं. तर त्याच्यामुळे विरोधी पक्षाला चर्चा करायची नाही, संवाद करायचा नाही, फक्त नौटंकी करायची हे लक्षात येतं. त्यांनी चर्चा करावी ना, चर्चा करायला त्यांना कोणी रोखलं? त्यांनी संवाद करावा, संवाद करायला त्यांना कोणी रोखलं? त्याच्यामुळे चर्चा संवाद न करता केवळ ढोंगीपणा करायचा हे काही योग्य नाही. आता विरोधी पक्षाकडे अधिकृत विरोधी पक्ष नेता पद याच्यासाठी जी संख्या लागते ती देखील संख्या त्यांच्याकडे नाही. तर त्याच्यामुळे इतके मानसिक हतबल झालेत ते की ते चहापानावर त्यांनी बहिष्कार टाकला हे काही योग्य नाही. त्यांनी येणं अपेक्षित होतं, कारण वैचारिक आपले मतभेद जरी असले तरी आपण सगळेजण राज्याच्या हितासाठी काम करतो आहोत. तर त्याच्यामुळे हे अधिवेशन काही कोणाचं घरगुती अधिवेशन नाही, हे राज्याच्या हितासाठी आहे आणि एक शिष्टाचार आहे. मुख्यमंत्री बोलवतात तर त्यांनी बहिष्कार टाकला हे दुर्दैवी आहे. काय क्रिकेटला घालण्या राजकारणाचं कोणी मैदान बनवलं आहे. दुर्दैवानं आता हे काँग्रेसवाले क्रिकेटला पण सोडायला तयार नाहीत. त्यांनी ज्या पद्धतीचे आरोप केले त्याच्यामुळे फक्त रोहित शर्मांचा नाही, रोहित शर्मांसहित त्यांना मानणाऱ्या कोट्यावधी क्रिकेटरचा त्यांनी अपमान केला आहे. कारण रोहित शर्माने अगोदर त्यांना मिळालेले पुरस्कार विसरले का काँग्रेसवाले? तर त्यांनी हात जोडून त्याची माफी मागितली पाहिजे.